मिरज तालुक्यातील बेडग येथे वृद्ध दाम्पत्याच्या घरात चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. यामध्ये सोन्याचे दागिने आणि काही रोख रक्कम आणि साड्या अज्ञात चोरट्याने लंपास केल्या. बेडग येथील शिंदेकुडी वस्ती येथे दत्तात्रय उमाजी पाटील वय वर्ष 62 हे आणि त्यांच्या पत्नी छाया हे दोघेजण घरात झोपले असताना मध्यरात्री 2च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या नव्या स्लॅबच्या घरातील तिजोरीतून सोने आणि रक्कम आणि साड्या, चांदीची भांडी लंपास केली. जुन्या कौलारू इमारतीत पाटील आणि त्यांची पत्नी झोपलेले असताना रात्री 2 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरटे दरवाजे वाजवत असल्याचा संशय आला. मात्र गाढ झोप लागलेली असल्याने त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर चोरट्यांनी कौलारू दरवाजातून कडी काढून नव्या खोलीत प्रवेश केला. यावेळी कपाटातील सुटकेस शेजारील कॅनलवर आणून टाकून यामधून किल्ल्या घेऊन पुन्हा तिजोरी उघडत गंठण, कानातील रिंगा, चैन, अंगठ्या, चांदीची भांडी, 4000 रुपये रोख रक्कम तसेच काही महागड्या साड्या लंपास केल्या. यात एकूण 7.5 तोळे सोने, एकूण 4000 रुपये चोरी केल्याचं यावेळी पाटील यांनी सांगितलं. चोरी करत असताना शेजारील कुटुंबाच्या दरवाजांना अज्ञात चोरट्यांनी बाहेरून कडी लावली होती. सकाळी उमाजी पाटील यांच्या पत्नी छाया पाटील या उठल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी शेजारील कुटुंबातून लावण्यात आलेली बाहेरील कडी काढली. आधीही पाटील यांच्या घरात महिनाभरापूर्वी चोरीचा प्रयत्न झाला होता. आज घडलेल्या चोरीदरम्यान परिसरातील अन्य 4-5 घरांमध्ये चोरीचा प्रयत्न या चोरट्यांनी केला आहे. चोरीची घटना समजताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.
पाटील. रात्री 2च्या सुमाराने चोरट्याने येऊन 7.5 सोनं लंपास केलं. पुन्हा ह्याच्या पाठीमागं महिन्याच्या पाठीमागे एकदा येऊन प्रयत्न केला. परत आजूबाजूच्या घरांना कड्या घातल्या. आम्हाला बाहेर यायला काय साधन नाही मिळाले.